नमस्कार मित्रांनो, आपले Genius Knowledge या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. देशातील सर्वसामान्यांसाठी आनंदाची व मोठी बातमी. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत आरोग्य विमा कव्हरेज वाढण्याची शक्यता. Ayushman Bharat Scheme increase health insurance. नवीन अर्थसंकल्प एक फेब्रुवारीला जाहीर होणार आहे. या नवीन अर्थसंकल्पात सर्वसामान्यांना मोठा दिलासा मिळू शकतो. यंदाच्या अर्थसंकल्पात सरकार आयुष्मान भारत योजनेअंतर्गत उपलब्ध असलेल्या आरोग्य विमा कव्हरेज वाढवण्याची शक्यता आहे. सरकार सध्या उपचारासाठी किंवा रुग्णालयात दाखल झालेल्या कुटुंबासाठी प्रतिवर्ष पाच लाख रुपयांचे आरोग्य विमा संरक्षण देते. आता सरकार विमा संरक्षण पन्नास टक्क्यांनी वाढवू शकते. जर सरकारने आरोग्य विमा कव्हरेज पन्नास टक्क्यांनी वाढवले तर कव्हरेज साडेसात लाख रुपयापर्यंत वाढेल. जर मित्रांनो, आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर पुढे बघूया, एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सादर होणाऱ्या अर्थसंकल्पात ही नवीन घोषणा होऊ शकते. आयुष्यमान भारत योजनेतील कव्हरेज वाढवण्याचा निर्णय अर्थसंकल्पात जाहीर केला जाण्याची अपेक्षा आहे. याबाबत अंतिम निर्णय घेणे बाकी आहे. तर मग आयुष्यमान भारत योजना काय आहे? तर आयुष्यमान भारत योजना ही सरकारची महत्त्वाची योजना आहे. या योजनेअंतर्गत युनिव्हर्सल हेल्थ कव्हरेज मिळवण्यासाठी राष्ट्रीय सेवा नीती दोन हजार सतरा अंतर्गत ही योजना राबवण्यात आली. तसेच तेवीस सप्टेंबर दोन हजार अठराला ही योजना अंमलात आली. या योजनेअंतर्गत P M J A Y योजना येते. ही सर्वात मोठी आरोग्य योजनांपैकी एक योजना आहे. या योजनेअंतर्गत अनुसूचित जातीचे कुटुंब, गरीब लोकांना या योजनेचा लाभ घेता येतो. सोळा ते एकोणसाठ वर्षातील या वयोगटातील लोक या योजनेचा लाभ घेऊ शकतात. जर आयुष्यमान कार्ड काय आहे? तर आतापर्यंत पंचवीस पॉईंट एकवीस कोटीहून अधिक आयुष्यमान कार्ड बनवण्यात आले आहे. लवकरच ही संख्या तीस कोटीहून अधिक होण्याची अपेक्षा आहे. या योजनेअंतर्गत पाच पॉईंट अडुसष्ट कोटीहून अधिक नोंदणीकृत रुग्णालये आहे. तर ही सर्वसामान्यांसाठी अतिशय महत्त्वाची योजना आहे. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.